तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शाळेत आता विद्यार्थ्याची ऑनलाईन उपस्थिती ह्या बॉटवर नोंदणीबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित चार सात दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत विद्यार्थ्याची ऑनलाईन उपस्थिती आता ह्या बॉटवर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज आठवा दिवस, पाच जुलै दोन हजार चोवीस. पाहूया सविस्तर. विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती ह्या बॉटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदविण्याबाबत उपरोक्त विषयाने शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलन व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी, तसेच धोरणाकर्ते, शिक्षक आणि सर्व स्तरावरील प्रशासकासह विविध भागधारकांना डेटा विश्लेषणासाठी एकत्रित व्यासपीठ प्रदान करावे व त्या आधारे राज्य, जिल्हा ताल व तालुका पातळीवर गरजा लक्षात घेऊन उपक्रम योजना राखण्यास मदत व्हावी, याकरता संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या नियंत्रणाखाली विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के कार्यान्वित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक एक अन्वये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील पहिली ते येत्या दहावीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती स्विफ्ट चॅट ह्या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बॉटद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची प्रक्रिया दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू करण्यात आलेली होती. परंतु जिल्हा स्तरावरील क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत याबाबत नियमित आढावा घेणे तसेच सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना आवश्यक सूचना देण्यात आल्या नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे विद्यार्थी उपस्थिती ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यामध्ये अनियमितता दिसून आली आहे. संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयानुसार सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तरी आपल्या अधीनस्थ सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती ह्या बॉटवर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यासाठी आदेशित करावे. तसेच सदर उपस्थिती नियमितपणे नोंदवली जात असल्याबाबत आपल्या स्तरावर आढावा घेण्यात यावा. विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती मार्गदर्शक सूचना आपण पाहतो आहोत. दहा सूचना आहे, पाहूया सविस्तर. एक, गुगल प्ले स्टोअर स्टोअरवरून स्विफ्ट चॅट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे. नंबर दोन, ह्यापूर्वी प्रशिक्षणात दिलेल्या सूचनानुसार स्विफ्ट चॅट ह्या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती ह्या बॉटद्वारे येत्या पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती वर्ग शिक्षकांनी नोंदवावी. तीन, उपस्थिती नोंदविताना शिक्षकांनी आपल्या शाळेचा युडाईस कोड व स्वतःच्या शालार्थ आय डीचा वापर करावा. सर्व शिक्षकांनी शालार्थ पोर्टलवर नोंदविलेला मोबाईल क्रमांकाचा वापर आपला मोबाईल क्रमांक बदलला असल्यास शालार्थ पोर्टलवर तो अपडेट करावा. सद्यस्थिती जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका अनुदानित शाळेतील शालार्थ I D उपलब्ध असलेल्या शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती ह्या बॉटवर विद्यार्थी उपस्थिती नोंदवता नोंदवता येईल. सेवार्थ व इतर प्रणालीमध्ये वेतन असणाऱ्या शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती ह्या बॉटवर उपस्थिती नोंदवण्याबाबत स्वतंत्रपणे अवगत करण्यात येईल. एखाद्या शाळेतील एखाद्या वर्गाची तुकडी विना अनुदानित असेल तर त्या वर्गातील विद्यार्थ्यांची उपस्थिती त्याच शाळेतील अनुदानित शा शिक्षकाचा शालार्थ आय डीद्वारे नोंदवण्यात यावी.
काही शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती ह्या बॉटद्वारे उपस्थिती नोंदविताना शालार्थ आय डीमध्ये अडचणी येत असतील तर त्यांनी आपल्या शाळेतील इतर शिक्षकांच्या शालार्थ आय डीचा वापर करून विद्यार्थ्याची उपस्थिती स्वतः नोंद करावी. विद्यार्थी उपस्थिती नोंदविताना तांत्रिक अडचणी येत असल्यास शालार्थ पोर्टल, सरळ पोर्टल व यु युडाईस ह्या सर्व पोर्टलमधील माहिती अपडेट करावी. सदर सर्व पोर्टल अपडेट झाल्यानंतर अशा अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. ह्या अटेंडन्स बॉट चॅटबॉटवर दोन सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी सकाळी सात ते दुपारी बारा तर अन्य शाळांसाठी सकाळी दहा ते सायंकाळी पाच ह्या कालावधीत उपस्थिती नोंद करावी. उपशिक्षण अधिकारी प्राथमिक समग्र शिक्षा हे विद्या स समीक्षा केंद्राचे जिल्हा नोडल अधिकारी म्हणून कामकाज पाहतील. विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती स्मार्ट उपस्थिती या बॉटवर नियमितपणे नोंदवली जात असल्याबाबत जिल्हा नोडल अधिकारी आपल्या स्तरावरून आढावा घेतील. परिपत्रक पाहूया. ऑनलाईन उपस्थिती नोंदविताना येणाऱ्या अडचणी एच टी टी प्रमाण थी थी युरल डॉट कॉम अटेंडन्स बॉट ह्या लिंकवर सादर कराव्यात. परिपत्रक पाहूया. आता राज्यातील शाळेची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत चार जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे संचालकचं महत्त्वपूर्ण परिपत्रक, हे पूर्ण परिपत्रक, हे मार्गदर्शक सूचना अकरा सूचना आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक डाउनलोड करू शकता.